उमेदवार कपिल पाटील यांना येत्या वीस तारखेला दिल्लीला पाठवण्याचा निर्णय घेतला आणि मोदीजीना पुन्हा एकदा आपल्याला प्रधानमंत्री बनवायचं ना हिरेख आणि यावेळेस सोबत महाराष्ट्रामध्ये

आपल्याकडे नेता मजबूत आहे मोदीजींच्या रूपाने आपल्याकडे निर्णय आहे नियत आहे इकडे कमिशन करप्शन इकडे नेशन फर्स्ट देश पहिला राष्ट्र पहिला असं मोदीजींच काम आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये पूर्णपणे देशाला आपलं जीवन समर्पित केलेला नेता અંગા દાહ વર્ષા એકાચાર આરોપ કર

आपने स्पेशल नंबर आर्थिक प्रॉपर्टी सरकार में दबाकरना, तुम्हारी प्रॉपर्टी तुम जा मुलाबार नहीं छोड़ा तो कांग्रेस का ढोड़ा, तुम जा प्रॉपर्टी वाले, आशा कांग्रेस का जुर्मन है ना? हाँ, कपड़े राज्य सरकार कडून काम राज्य सरकारच्या माध्यमातून दोन वर्षात एवढी मोठी झाली का फेसबुक लाइव विषय दे राज्य येतात का त्याला फेस टू फेस काम करावं लागतं फील्ड वर उतरून काम करावं लागतं चेताच्या जा बांधावर जावं लागतं शेतकऱ्या घ्यावं लागतं आणि म्हणून माहितीने केलेली दोन वर्षाची कामं आणि मोदी साहेबांनी केलेली दहा वर्षाची कामांवर या मुद्द्यावर आहे आणि म्हणून मी खास विनंती करायला आलोय राज्याचा मुख्यमंत्री म्हणून कपिल पाटील यांना मागच्यापेक्षा जास्त जास्ती मताधिक मिळालं पाहिजे